नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी माझ्या गावी कोकणात आले की हे असं वाटण, काळं वाटण बनवते. त्यासाठी मी ते चार कांदे घेतलेले आहेत आणि चुलीतल्या निंबरामध्ये चांगले कांदे भाजून घ्यायचे, म्हणजे पोळून निघतात चांगले कांदे. कांदे भाजून झाल्यानंतर तव्यामध्ये मी खडे गरम मसाले चांगले भाजून घेतले. आता ह्याच चुलीमध्ये मी दोन लसूण आणि दोन सुक्या सुक्या खोबऱ्याच्या वाट्या, सर्व वाटण तयार करून घेतलं. आता हे वाटण मी घरामध्ये पाट्यावरती वाटलं. सर्वात प्रथम गरम मसाल्याची पावडर करून घेतली, नंतर त्याच्यामध्येच अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे सगळं वाटून घेतलं. प्रत्येक पार्ट मी वेगळा वेगळा वाटून घेतला, कारण वाटण माझं जास्त होतं. या वाटणामध्येच आम्ही कडधान्याच्या भाज्या, चिकन, मटण बनवलं जातं आणि आमच्या कोकणामध्ये हे वाटण प्रत्येक घरामध्ये असंच वाटण बनवलं जातं. आता या वाटणाचा सुगंध इतका घरभर पसरलेला आहे. गरमागरम जर भाकरी असेल आणि थोडंसं वाटण घेतलं, जी कोकणातली मंडळी असेल त्यांना नक्कीच माहिती असेल, खूप छान आणि टेस्टी लागतं. हे वाटण फ्रीजशिवाय आठ दिवस मीठ टाकून बाहेर राहतं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. Thank you.